नमस्कार मंडळी, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज छान अशी मी गार्डन टूर देणार आहे आणि खास करून कमळ फुलांची गार्डन टूर देणार आहे. तर चला माझ्यासोबत तुम्हीसुद्धा येत आहे आणि छान तर मग आज मस्त अशी गार्डन टूर द्यायची आहे. आणि इथं ना काल आम्ही हँगिंग बास्केट्स बनवलेले, तर हे बघा मी दोन बनवलेत. कॉलेजमध्ये पण एक बनवलं आणि घरी आल्यानंतर एक बनवले. गडबडीतच दाखवले तुम्हाला. चला वेळ झाला आहे मला जायला आता. कमळ गार्डन बघायचं आहे आणि आम्ही कनिंगे यांच्या घरी आलो आहे. तर टेरेसवरती आहे गार्डन आणि इथं स्टेप्सवरती सुद्धा त्यांनी छान असे हे डेकोरेटिव्ह पॉट्स ठेवलेले आहेत. अगदी मनी प्लांट, वेगवेगळे डेकोरेटिव्ह इथं स्टॅच्यू आहेत, पेंटिंग्ज आहेत. तर आत्ता आम्ही टेरेसवरती पोहोचलो आहे आणि खूप सुंदर असा हा इथला व्ह्यू आहे.
नाही पण आणि फुलं बघा किती.
होय बघ, ती तसंच होतं ना. हे बघ, ह्याला तेवढं आहे मॅनेज झाले.
ती हायब्रिड व्हरायटी आहे ग, त्यामुळं.
हे हे हायब्रिड आहे. हा, आणि हे आले की बरोबर. हम्म.
अजून पक्ष्यांच्या इथला आपण डिस्प्ले बघितला नाही आहे नीट.
हे असं आहे.
हां,
एकदा तर झालं, मला पण टेन्शन फ्री होईल ना. मी ॲक्च्युली
कुठं तुम्ही मॅडम बोलतात कलर येत नाही, ब्लॅक येत नाही कलर.
चॉकलेटी टाईपमध्ये आलाय बघा.
नाही, वरती बघ ना तो ब्लॅक.
होय,
हा, तेच की दाट निळा आहे तो.
ते फुल होतं तुमचं.
हे लक्ष्मी कमळ.
कुठलं हे लक्ष्मी कमळ आहे?
हे हे
हे लक्ष्मी कमळ आहे.
ते चांगलं असते म्हणतात ना.
वाव.
मी पण परसा परवा ते ह्याला युट्यूबला ऐकलंय ते.
बस.
हा, इथं व्हेरिएशन आहेत भरपूर.
आणि ते बिन काट्याचे आहेत मॅडम
हो,
हा, ते
एवढे.
काटे नाही.
तिकडे हत्तीचा पाय आहे बघा.
हा, हत्तीचा पाय बघितला का?
तिथं आहे इथं.
जरा बघा, निरीक्षण करून बघा सगळं.
तो मस्त आहे ना. तिथं तिथं ए बाळा, तिथं पुढं हात.
याला पण पुट.
हम्म. हे बघ हे.
काहीतरी ओढणी
आम्ही ते बघते छान.
ब्रह्मकमळ आहे ना, तसंच थोडा आकारानं छोटा आणि पिंक कलरचं आहे. मोठं झालं की मग काढून अं, निम्म वाळू आणि निम्म माती.
नऊ असते नऊ.
ते घेऊन आलेत की पिशवी आणल्यात एक्स्ट्रा.
गणेश डोसा ना.
टेरेसवरचं गार्डन पाहून झाल्यानंतर इथं त्यांनी आम्हाला नाश्ता वगैरे दिला आहे आणि आता सगळ्यांच्या गप्पा टप्पा चाललेल्या आहेत.
आणि तुमचं इथलं कमळ गार्डन बघून म्हणजे ते कॉन्फिडन्स आला की कमळ पण आपण घरात एवढ्या पद्धतीने लावू शकतो.
काय झालं, आता फक्त डोरमेंट असल्यामुळं सगळी व्हरायटी बघायला मिळाली, पण जवळपास सगळे कलरचे आहेत.
हा, ठीक आहे ना. बापरे. आम्ही अनेकदा त्यातले वेळ काढून परत जाऊ.
आणि आता उन्हाळ्यात खूप फुलतात ते.
हा, हा.
तेव्हा परत एकदा व्हिजिट करा.
नमस्ते, डॉक्टर प्रदीप कोल्हे. मी ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर प्रॅक्टिस करतो.
मी जहांगीर तांबोळी, सेवानिवृत्त शिक्षक आहे. कोल्हापूर रोडला एक अ, छोटासा तीस गुंठ्याचा प्लॉट घेतला. त्याच्यामध्ये आम्ही झाडं लावल्यानंतर जरा त्याच्यातली माहिती होण्यासाठी म्हणून ॲडमिशन घेतली. घरी पण आहेत थोडे कुंड्या.
मी अमिना तांबोळी, अं, सांगली सौभाग्य कंकण बांगड्यांचं दुकान आमचं आहे.
हा, हा, हा.
अं, आमच्याकडे जागा नाही आहे, आता जागा घेतली आहे, त्यात आता लावायचं म्हणजे माहिती काहीच नाही. कुंड्या लावल्यात मी, एक पंधरा आहेत कुंड्या, पण एवढं काय असं एवढं लावा आणून ठेवल्या, पाणी घालायचं एवढंच आणि खत <laughs> एवढंच माहिती होतं.
हा.
हे आता एवढ्या व्हरायटी बघायला मिळाल्या आणि ह्या व्हरायटी आम्हाला कधीच माहिती नव्हत्या. हजारो व्हरायटी आहेत, आता बघायला मिळालेला आणि इथनं मग अभ्यास आता सुरू आमचा <laughs> लावणार आता जाणार.
नमस्कार, मी डॉक्टर चारुशिला सरोदे. अ, तन्वी क्लिनिक आहे ना नवी मुंबईचं, मी पूर्ण बघते त्याचं कन्सल्टिंग आणि आयुर्वेदिक प्रॅक्टिस करते, बावीस वर्ष झाले. आणि अ, याची शेतीची तर आहे आमच्या पण फार्म आहे ॲक्च्युली, तर तिकडे झाडं ऑलरेडी लावलेली होती, पण सरांमुळे खूप म्हणजे अजून व्हरायटीज माहिती झाल्या आणि खूप छान वाटलं. तर आता त्याच्यात पुढे कंटिन्यू करणार. Thank you.
नमस्कार, मी संजीव विनायक कुलकर्णी. मी राहायला खरे हाऊसिंग सोसायटीमध्ये आहे आणि इथंच माझी सॉफ्टवेअर कंपनी आहे. अं, बँकांना लागणारी सगळी सॉफ्टवेअर आम्ही तयार करतो. गार्डनिंगची आवड आहे का आता मला म्हणणं जरा अवघड वाटायला लागले, कारण की एवढे सगळ्या गार्डन बघितल्यानंतर आपण आवड आहे आम्हाला असं म्हणणं मला
होत होतं त्यातनं डेव्हलप होत.
आवड निर्माण झाली असं
आवड निर्माण व्हायला लागली असं.
असं बघून बघून आणि आपल्याला पण हे अ, मिळतंय ना, मग त्यातनं आपण पुढे जाऊ.
आहे घरी बाग, पण माळीच बघतो, म्हणजे आम्ही काय फारसं बघत नाही. आता जर आपल्याला ते माळी काय बोलतो हे कळावं म्हणून मी कोर्स लावला.
काही माळी आहेत तर ते व्यवस्थित करून देणार पण आहेत.
हा.
पण ते नुसते येऊन झाड
करूया.
<laughs>
बोलणार? बोला की नाही.
सर बरेच दिवस म्हणायचे कोर्स कर, कोर्स कर.
बोला की त्याला काय, मी बोलते बोलू नाही असंच बोलणार आहे.
सर्व्हिसमध्ये ते लिमिटेशन आहे, ग्राउंड क्लास कोर्स ते जमायचं नाही. रिटायर झाले परत झालं की लगेच जॉईन केलं.
गार्डनिंगच्या क्लासला आले मी. माझ्या खास मैत्रिणीनं मला क्लासचं सजेशन दिलेलं आणि त्यामुळं खरं तर मला ना गार्डनिंगची आवड थोडीशी होती, पण अजून थोडी डीपमध्ये आवड ती निर्माण झाली आणि त्यामुळं खूप
जॉईन केल्यामुळे बराच फायदा झाला. मग पूर्वी आपण करत होतो त्याला एक शास्त्रीय पद्धतीनं नॉलेज मिळालं आणि सरांच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. सरांच्यामुळे अनेक लोकांच्या ओळखी झाल्या, गार्डनच्या निरनिराळ्या व्हरायटी समजल्या, त्यातले
छोटे छोटे कामं घेतात
सगळ्या छान छान गार्डन पण बघायला मिळाल्या.
प्रकार समजले. काही आले तर आपल्या ह्याच्यानुसार काम करायला.
Ready to टेरेसवरचं गार्डन पाहून झालं. भरपूर अशा कमळांच्या मोठ्या समृद्धीच्या जे मोठे टब असतात ना, तर त्यामध्ये त्यांनी कमळं छान अशी उगवले म्हणजे वाढवलेली आहेत. भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडं कमळाची. आणि आत्ता थोडं कसं अजून थोडी थंडी होती, त्यामुळं अजून कमळं जास्त एवढी फुललेली नव्हती. थोडंसं ऊन वाढायला लागलं की कमळांना बहर येतो. तर बोगनवेली तर अगदी भरपूर अशा प्रमाणात खूप सुंदर अशा रंगीबेरंगी व्हरायटीमध्ये फुललेली आहेत. आणि एक कृत्रिम हा इथं छोटासा धबधबा टाईप असं केलं आहे. कमळाच्या कुंड्या बघू शकता. आणि जिथं तिथं ना त्यांनी असे बदक, हंस वगैरे हे सगळे स्टॅच्यू जे आहेत ना, कुंड्या वगैरे अशा पद्धतीच्या, तर ते सगळीकडं छान अशी मांडणी केली आहे. ससे आहेत, हत्ती, पक्ष्यांचे. सार्वजनिक कनिंगमच्या गार्डनमध्ये आलो आहे आम्ही आणि मस्त असं टेरेस गार्डन आहे.
आहे का बऱ्यापैकी रिझनेबल आहे काय? काय कॉस्टली पडतात ते.
खाली सुद्धा दाखवणार आहे.
आता एक्झिबिशन चालू आहे ना हो सर.
खूप छान गार्डन. कसं वाटलं गार्डन? मस्त आहे ना?
तुमच्या त्या उदगावमध्ये पण आहेत ना?
किती सुंदर आहे. कसं आहे गार्डन?
होय सर.
हा, तिथं हा व्हरायटी
हां, छान आहे. चला खाली जाऊया आता, खाली बघायचे आहेत आपल्याला.
चालेल.
राहुल सर.
फार हळू एकदा वाढलं की फास्ट वाढतं. माझं आहे ना पूर्ण कंपाऊंड भरलेलं येतं की मध्ये नाही, त्याला लय वेळ लागतंय. दोन वर्ष नुसतं एवढंच राहतंय ते. एकदा वाढायला लागलं की पुढे चालू.
हे बघ कसलं झाड फुल आहे. हे बघ, हे बघ कसलं आहे फुल.
नाही, खरंच सुंदर, खूपच छान आणि अरेंजमेंट खूप छान केली.
इथल्याच एक सांगितले.
होय, माहेर कुठं?
ते तर तसं होत नाही.
हां चला.
हो, काढून परत हे करतो. माती ब- बदलावं लागतं ना.
म्हणजे ह्यातली
बदलायचे हो, खाली कुंडा चालते.
आणि
हा, ते पण ह्याचंच आहे ना.
सिमेंटच सिमेंटचीच कुंडी.
सिमेंटचंच आहे. हो, सिमेंटचंच आहे.
हा, मग बरोबर.
ते त्याच्यावरच आहे.
ते वजन.
ट्रायंगल आर्ट आहे ना. हे सुद्धा सगळे वरतीच होते, पण ते ह्याच्यात आहे माझ्याकडे.
हा.
तुम्ही हा
लागतो शेवाळ. ह्यालाच काढावं लागतं.
हो, आणि खूप होतं शेवाळ.
पण शेवाळ त्याला आवश्यक पण असतंय ना थोडं, का नाही?
नाही, त्याला काय आवश्यक नाही त्याचं.
नाही?
नाही नाही, पण होतं ते शेवाळ खूप होतं.
नाही, पण ते ऊन जेवढं लागतंय तेवढं शेवाळ जास्त होतं आणि फुलं जास्त येतात तर शेवाळचा खूप प्रॉब्लेम असं हे आहे.
मॅडम, आता याला तुम्ही नदीचं पाणी चालतंय का बोर?
पहिल्या आठवड्यात लावा.
माती आणि एक चाळीस टक्के खत आणि बाकी साठ टक्के माती.
आहे मॅडम, ते गड्डे आहेत.
ते रिपोर्टिंग साठी.
कशाच आहे ते?
ते लिलीच आहे.
Lily, water lily.
त्यात मासे आहेत.
कुठं? होय, छोटे छोटे मासे आहेत. पण डास पण भरपूर होत असतील नाही?
नाही, उलट मासे डासा सगळ्या अंड्या खातात.
म्हणजे हे गप्पी मासे आहेत काय?
कुठलं कुठलं?
हे बी इथं गप्पी मासे आहेत. Butterfly plant.
आणि ह्याला पण लागलेत वरती. हो, आले ना. हे हे पण, हे दोन्हीला पण फक्त पाणी. तो पांढरा चाफा आहे आणि हा फक्त पाणीच घालतात ते पलीकडच्या. आणि पूर्ण झाड भरलेलं असते फुलांना.
मॅडम, हे कशाची वेल चढवलं इकडे वर?
ते प- आहे एक जरा. हे काय सगळे त्याला पण वास असतो.
हा वेगळा.
हे महाबळेश्वरला खूप
होय, हे
फ्लावर असं किंवा बेल फ्लावर पण म्हणतात.
ब्रेड. वास येतोय.
वास असतो पण खूप कमी आहे. येलो होते ते. मी पूर्वी त्यात हो, हे
शमीचं झाड हे असलं असते. आणि ते कोणतं म्हणलं? लव्हेंडर आहे ते? लव्हेंडर आहे ते कुठलं म्हणलं? हा, लसूण वेल. आणि ह्या झाडामध्ये ती वेल आली, ती काय आले तुरेसारखं?
कुठला हा?
हा.
त्या झाडाचं.
झाडाचंच आहे का? अच्छा.
ते जेड प्लांट आहे.
असं एवढं मोठं?
हो, तिथं फुलं बघितलं नाही तुम्ही?
नाही.
हा जेड प्लांट आहे.
जेड प्लांट आहे. वेगळे वेगळे असतात ना ते, ते मुळे गेलेत खाली.
मुळं खाली गेले.
आनंदाचं झाड आहे.
त्याला पाणी ते ह्याच्यात होतात, कमळात होतात बघा, ते खूपच हे आहे.
झालेत बघ की. अगं बाई, मग असं ते तयार होतंय ते?
त- ते आपण माती बीती आणून घालतोय की नाही, त्यातनं ते येतातच, ते अंडी असतात. मग असं त्याला भरपूर पाणी मिळालं की ते तयार होतात आणि त्याला पण औषध नाहीये काय. Apple cotton.
Apple cotton.
मग एकदम ग्रुपला ऑर्डर घेऊन घ्या द्यायची, म्हणजे कलेक्ट करतात.
ते ज्याची त्याची मेंटॅलिटी असते.
छान अशी गार्डन टूर मी आज तुम्हाला दाखवली. कमळं जास्त फुलली नव्हती, पण कमळांच्या भरपूर कुंड्या होत्या आणि बाकीची शोभेची वगैरे पण झाडं खूप जास्त होती आणि त्या मॅडमनी माहिती पण आम्हाला खूप सुंदर दिली. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि गार्डनिंगचे अजूनसुद्धा जुने व्हिडिओ आहेत, नवीन व्हिडिओ येतील, ते सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला हॅपी होम विथ राजश्रीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कोण असाल तर. रेसिपी आहेत, बागेचे व्हिडिओ आहेत आणि भरपूर असा वेगवेगळा मिक्स मॅच कंटेंट आहे. तर तुम्ही सबस्क्राईब जरूर करू शकता आवडला कंटेंट तर. तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता आजचा व्हिडिओ कसा झाला ते. चला भेटूया एका छान आणि नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना शुभ दुपार.